नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती 2023 महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 2, भारतीय अर्थव्यवस्थेच्या FRBM कायदा 2003 मध्ये एफचा अर्थ काय आहे? तर आर्थिक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात ख्रिश्चन धर्मात रूपांतर सुलभ करण्यासाठी कोणत्या वर्षी कायदा करण्यात आला? तर 1850ला हा कायदा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 4, पिटस इंडिया कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? तर 1784ला हा कायदा संमत झालेला आहे, पिटस इंडिया कायदा. प्रश्न क्रमांक 5, 1757मध्ये रिकामी जागाने प्लासी येथे सिराजुद्दौला विरुद्ध कंपनीच्या सैन्याचे नेतृत्व केले? तर रॉबर्ट क्लाइव्ह यांनी केलेले आहे. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून नियुक्त केले गेले? तर 1833च्या सलग कायद्यानुसार केलेले आहे. प्रश्न क्रमांक 7, ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 8, धवल क्रांती या शब्दप्रयोग कशा संबंधित आहे? तर दुधाचे उत्पादन या संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता? तर आंबा हा महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला एकही उपग्रह नाही? तर बुध या ग्रहाला एकही उपग्रह नाही आहे. प्रश्न क्रमांक 11, गेर नृत्य राजस्थानच्या रिकाम्या जागा समुदायाद्वारे केले जाते? तर भिल्ल या समुदायाद्वारे केले जाते. प्रश्न क्रमांक 12, 1998मध्ये कुचिपुडी नृत्य प्रकारातील कोणत्या गुरुला पद्मभूषण मिळाले? तर गुरु वेम्पती चिन्ना सत्यम यांना मिळालेले आहे. प्रश्न क्रमांक 13, 1922मध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते? तर चित्तरंजन दास हे होते. प्रश्न क्रमांक 14, गांधीजींनी दांडी यात्रेची सुरुवात कुठून केली? तर साबरमती आश्रम येथून केलेली आहे. प्रश्न क्रमांक 15, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले? तर बॉम्बे येथे झालेले आहे पहिले अधिवेशन.
प्रश्न क्रमांक 16, घटनेनुसार लोकसभेत केंद्रशासित प्रदेशाचे जास्तीत जास्त किती सदस्य प्रतिनिधित्व करू शकतात? तर जास्तीत जास्त 20 सदस्य प्रतिनिधित्व करू शकतात. प्रश्न क्रमांक 17, भारताचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? तर राष्ट्रपती हा भारताचा घटनात्मक प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक 18, भारतीय संविधानाप्रमाणे आणीबाणी किती प्रकारे अंमलात आणता येते? तर 3 प्रकारे अंमलात आणता येते भारतीय संविधानाप्रमाणे आणीबाणी. प्रश्न क्रमांक 19, गावात कोतवालाची नियुक्ती कोण करतो? तर तहसीलदार हा गावात कोतवालाची नियुक्ती करतो. प्रश्न क्रमांक 20, भारतात अंदाजपत्रकाचे औपचारिक नाव कोणते? तर वार्षिक आर्थिक विवरणपत्र हे आहे. प्रश्न क्रमांक 21, भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक कोण नियुक्त करते? तर राष्ट्रपती हे भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक नियुक्ती करते. प्रश्न क्रमांक 22, जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षाचा राजीनामा कोण स्वीकृत करू शकतो? तर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष स्वीकृत करू शकतो. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोण पंचायत समितीचे बेकायदेशीर ठराव स्थगित करू शकतो? तर आयुक्त हा पंचायत समितीचे बेकायदेशीर ठराव स्थगित करू शकतो. प्रश्न क्रमांक 24, पंचायत राज्य संस्थांपैकी कोणत्या संस्थेला बलवंतराय मेहता समितीचे सर्वाधिक महत्त्व दिले? तर जिल्हा परिषदेला सर्वाधिक महत्त्व दिले आहे. प्रश्न क्रमांक 25, भारतीय संघराज्यात किती घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश आहेत? तर 28 व 7 आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.